मुलगा मोठा पैलवान व्हावा हीच इच्छा आहे. काहीतरी पराक्रम करावा, आपल्या गावाचं नाव करावं त्या पोरानं, एवढीच इच्छा असते वडिलाची. या भागात मैदान असतील तर वडील हजर असतात.
सुकुल्या पारवडे गावचे विद्यमान सभ्य सन्मान्य पांडुरंग नवले यांचा सन्मान समोर त्यांना विनंती, आपण समोरील सन्मान घ्यायचा आहे.
चला पोस्टरवरले पैलवान चला.
केतूर गावचे
पोस्टरवरले पैलवान चला आता.
यांचा सन्मान संपन्न होतो. तसेच सन्माननीय सुनील ढवळे, देलवडी गावचे विद्यमान सरपंच यांचा सन्मान समोर, तसेच नवनाथ गायकवाड
बिसे पैलवान यांच्याकडून सुद्धा सूरज गोळवेला
यांचा सन्मान संपन्न होतो. सन्माननीय रामोडी गावचे सरपंच गौरव झांजुर्णे यांचा सन्मान संपन्न होतो. तसेच ज्ञानेश्वर दोडगुसे ठाकरे यांचा सन्मान संपन्न होतो. तसेच
ऋषी भैया नगरे यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आणि नितीन आबा हिरसे यांच्याकडून सुद्धा बक्षीस.
सन्माननीय महादेव नवले, प्रगतशील बागायतदार यांचा सन्मान संपन्न होतो. तसेच सन्माननीय सुनीलजी तानावडे, माजी सरपंच भगतवाडी, प्रशांत नवले, सदस्य ग्रामपंचायत यांचा सन्मान, तसेच महेशजी महाबली, महेंद्रजी एकांत, सुरेश माने, विलास काळे, दीपक शिर्के, सोमनाथ शिंदे, बलभीम गावडे, सतीश शिंदे राजुरी, सुनील चितळे देलवडी, काकसाहेब पाटील खातमोडे दिवेगाव, उमेश चव्हाण, बाळासाहेब कोकणे, दादासाहेब पवार, युवराज मेळकर या सर्वांना विनंती, आपण आपला सर्व समोर यायचं. सर्वांना विनंती.
उदय शेळके, बरोबर ना? जोड पाहिजे. एक लढाऊ पोरगा मैदानात आला बघा. उदय काशीद नाव त्या पोराचं. अतिशय लढाऊ पोरगा, मैदानात नाव करणारा पोरगा आलेला आहे. आज बघूया कोण सलामी देत आहे. पलीकडे जावा. जोड पाहिजे जोड, पकडा लवकर. मुंबई महापौर केसरी भारत मातेचा पट्टा बारामती कुस्ती केंद्र विजय झालेला आहे आणि अमोलाबा मदने यांच्याकडून त्याला 500चं बक्षीस.